chimnyagoshti. 30 जानेवारी hutatmadiwas. 30 जानेवारी hutatmadiwas rashtrapita mahatmagandhi यांना आदरांजली वाहण्यासाठी भारतभर साजरा केला जातो. या दिवशी गांधीजींनी त्यांच्या जीवनाची आहुती दिली होती. 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसेने mahatmagandhi यांची गोळी घालून हत्या केली होती. गांधीजींच्या बलिदानाच्या स्मरणार्थ हा दिवस hutatmadiwas म्हणून ओळखला जातो. हुतात्मा दिनाचे उद्दिष्ट. या दिवशी गांधीजींनी दिलेला अहिंसा, सत्य आणि शांततेचा संदेश पुनर्स्मरण करण्यासाठी आणि त्यांचे आदर्श जगण्यासाठी प्रेरणा घेण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. महात्मा गांधींचे मूळ नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांची आई पुतळीबाई आणि वडील करमचंद गांधी होते. गांधीजींनी इंग्लंडमधील लंडन येथे कायद्याचे शिक्षण घेतले. काही काळ वकिली केल्यानंतर त्यांनी आपले जीवन भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी समर्पित केले. गांधीजींनी अहिंसा आणि सत्याग्रह या तत्वांच्या आधारे देशव्यापी चळवळींना प्रेरित केले. त्यांनी दांडी मार्च, असहकार चळवळ, भारत छोडो आंदोलन यासारख्या चळवळींमध्ये नेतृत्व केले. भारतीय लोकांनी गांधीजींना rashtrapita ही पदवी दिली. गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वांवर जागतिक नेत्यांनी प्रेरणा घेतली आहे. नेल्सन मंडेला आणि मार्टिन लुथर किंग ज्युनियर यांनी त्यांच्या शिकवणीचा आधार घेतला आहे. महात्मा गांधींचा बलिदान दिवस म्हणून 30 जानेवारीला हुतात्मा दिन साजरा करून आपण त्यांचा आदर करतो. या निमित्ताने त्यांच्या शिकवणींवर चालण्याची शपथ घ्यायला हवी.